एक का एकंदरीत आज आपली पोलीस अधीक्षक आणि ग्रामस्थ शिष्टमंडळ यांची बैठक झाली काय यामध्ये एकतर काल सगळ्या शेतकऱ्यांना भेटण्यासाठी काल संध्याकाळी मी पुरंदरला आले होते सविस्तर काल चर्चा झाली आणि दोन तीन निर्णय आम्ही सगळ्यांनी ग्रामस्थ म्हणून घेतले पहिला मुद्दा की हा कुठलाही हे काम करत असताना कुठलाही राजकीय पक्ष तेव्हा सहभागी होणार नाही आम्ही माणूसकी आणि पुरंदरवासी म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि एक कृती समिती त्यांनी तयार करावी आणि कृती समिती सरकारशी बोले त्यानंतर आम्ही एकत्र मिळून ठरवलं होतं की मी, मी स्वतः आज सकाळी श्री या भागातले लोकप्रतिनिधी श्री विजय शिवतरेजी त्याच्यानंतर संजय जगतापजी त्याच्यानंतर दुर्गाडे सरजी त्याच्यानंतर अशोक टेकावडेजी जालंंदर कामटे आणि आपले झेंडे आपले संभाजी झेंडेजी या सहाही जणांशी मी सकाळी आज बोलायचं मी सहाही जणांना आज फोन केला आणि सगळ्यांचं एकच मत झालं की आम्ही सगळे शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत आणि सगळ्यांनी समंजसची भूमिका घ्यावी आणि एक, हो। एक पोलिसांबरोबर रिव्ह्यू तो आ, एस पी इथे आले होते जेव्हा आमचं काल ठरलं होतं काल तिथूनच मी त्यांना फोन केला होता दीड वाजताची मीटिंग होती आणि त्याच्यात सहा मुलं जी अटक झालेली आहेत त्याच्यासाठी भालेराव नावाचे आमचे वकील आहेत ते आता कोर्टात उभे आहेत आता त्यांच्याशी आमचं सगळ्यांचं बोलणं झालेलं आहे तर होपफुली आज आमचा प्रयत्न आहे की आजच बेल व्हावी कोणी दहशतवादी किंवा कोणी नोकर नाही आपली पुरंदरची शेतकऱ्यांची लेकरं आहेत आणि त्याच्यामुळे त्यां त्यांना लवकरात लवकर लो बेल मिळावी आणि जी काय इन्क्वायरी यांना करायची ती पोलिसांनी करावी पण माझी आणि सगळे जे अनेक वर्षाचे लोकप्रतिनिधी ज्या सहा जणांची नावं मी घेतली ती सगळ्यांशी चर्चा केलेली आहे आणि सगळ्यांचं एकच मत आहे की जे काय सरकारने निर्णय घ्यावा तो अतिशय संवेदनशीलपणे हा घ्यावा आम्ही महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकदा यांची कृती समिती ठरली की त्या सगळ्यांना घेऊन आम्ही सगळे मी सहा जणांना विनंती केली आहे ते आपण सगळे एकत्र मिळून माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी भेटूया मला विजयबापू शिवतरे असंही म्हणाले की त्यांचं कालच मुख्यमंत्र्यांशीही मुख्य बोलणं झालं आहे एकनाथ साहेबांशीही बोलणं झालं आहे त्यामुळे सगळेजणं आम्ही कॉर्डिनेटेशननी काम करतोय आता आणि आमची समंजसाची भूमिका आहे सरकारनीही तो संवेदनशीलपणा दाखवावा एवढीच आमची अपेक्षा आहे मुख्यमंत्र्यांशी आपण चर्चा करणार आहात का कारण का येथील सर्व ग्रामस्थांचा वारंवार या विमानतळाला विरोध आहे काही जण म्हणतात आमचा पाठिंबा आहे काही संभ्रम देखील कृती समितीला मी विनंती केली की एकदा सगळी कृती समिती झाली आणि सगळे सात सहा नेतृत्व आहे ज्यांनी कधी ना कधी लो विधानसभेचं इलेक्शन लढलं आहे किंवा ते इथले स्थानिक आमदार राहिलेले आहेत आम्ही सगळ्यांनी पुरंदरवासी म्हणून आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आम्ही एकत्र सगळ्यांनी भेटावं असा आमचा प्रयत्न राह तुमचा पाठिंबा आहे का या सगळ्या विमानतळाला आपली काय भूमिका आहे मी कालच तुमच्याही चॅनलशी बोलले माझी भूमिका स्पष्ट आहे की आमचा कुठल्याच महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या कुठल्याच विकासाला आमचा विरोध नाही पण विकास अशाच ठिकाणी व्हावा जिथे शेतकऱ्यांना कॉन्फिडन्स म्हणजे शेवटचा शेतकऱ्याचं जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत लँड ॲक्विजेशन कुठल्याही उप उपक्रमासाठी सरकारने करू नये ही आमची भूमिका पहिल्या दिवसापासून आहे मग तो एअरपोर्ट असू दे इथला पुरंदरचा किंवा हवेलीचा रोड आहे दोन्ही ठिकाणी विरोध चालला आहे त्याच्यामुळे माझी महाराष्ट्र सरकारला विनम्र विनंती आहे हात जोडून विनंती आहे की बाबा जे काय कराल ते लोकांना कॉन्फिडन्समध्ये घ्या लोकांचा शेतकऱ्यांचा मान सन्मान करा त्यांच्याशी डायलॉग करा संवेदनशीलपणा महाराष्ट्र सरकारने दाखवावा आणि कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही ही खबरदारी सरकारने घेतली पाहिजे चंद्रशेखर बावनकुळे एक फॉर्म्युला दिलेला आहे सात दिवसांमध्ये त्यांच्या काही मागण्या आहेत त्या मागण्या संदर्भात आपण काय शेतकऱ्यांशी बोलणार आहोत नाही दोन आठवडे दिलेले आहेत सरकारनी त्या दोन आठवड्यामध्ये ही कृती समिती आहे ही कृती समिती बसेल ते सगळे चर्चा करतील त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत विरोध आहे काय जे काय असेल ते समिती ठरवेल ती अपलोड करेल महाराष्ट्र सरकारच्या आणि दोन आठवड्यांनी मग बघू काय होतं तोपर्यंत आपण त्यांना वेळ देऊया शेतकऱ्यांना आणि माझी तोपर्यंत विनंती राहिली आहे की कुठलाही ड्रोन कुठलाही सर्वे काही नाही विश्वासाच्या न्या शेत शेतकरी अतिशय समंजसपणे आता निर्णय घेत आहेत त्याच्यामुळे माझी सरकारलाही विनंती राहील की जोपर्यंत फायनल निर्णय नाही दोन्ही बाजू शेतकऱ्यांनी शांततेचा मार्ग घेतलेलाच आहे त्याच्यामुळे सरकारनेही तो शब्द पाळावा एवढीच आमची अपेक्षा आहे ज्या गुन्हे गुन्हे दाखल झालेले त्या गुन्हे मागे घेण्यासंदर्भात आपण काय त्याची सविस्तर चर्चा झालेली आहे ते सगळा त्याचा अभ्यास करून दोन चार दिवसात त्याच्यातून पोलिसी मार्ग काढतात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्याच्या आत घ्याव्यात असा आज कोर्टाने आदेश दिलेला आहे कसं बघतात तुम्ही नाही मी त्याचं चा स्वागतच करते अनेक महिने आम्ही ती मागणी करत आहोत कारण का त्याच्या भरडला जातो आहे तो शेवटचा माणूस पण आता सरकार कसं घेणार आरक्षणाचं काय होणार वगैरे काही सूचनाही आलेल्या आहेत असं दिसतं आहे त्याच्यामुळे ते सगळा एकदा तो ती ऑर्डर आली की नक्की आपल्याला कळेल की काय त्याच्यात काय काय गोष्टी त्या ऑर्डरमध्ये आल्या आपण बघितलं की पहेलगावमध्ये हल्ला झाला दररोज अटॅक होईल अटॅक होईल असं सांगण्यात येते परंतु अद्याप त्या ठिकाणी निर्णय घेतला जात नाही आम्ही सगळ्यांनी जेव्हा आम्ही ऑल पार्टी मिटिंगला गेलो होतो तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मला तिथे जायची संधी मिळाली आणि तेव्हा आम्ही विरोधात असलो तरी भारतावर हल्ला झाला होता म्हणून आम्ही सगळ्यांनी एक मताने त्या दिवशी निर्णय घेतला की कोणीही विरोध करणार नाही हा भारतावरचा हल्ला आहे भारताचं ऐक्य शांतता ही जपणं ही आमच्या सगळ्यांचीच नैतिक जबाबदारी जेवढी सरकारची आहे तेवढी आम्हीही त्याच्यात सहभागी आम्ही झालो आणि आम्ही सांगितलं की एक पुढचे दोन तीन आठवडे आम्ही सरकारवर कुठलीही स्पेसिफिक टीका करणार नाही आत्ता आम्ही एक तर मागणी करतो आहे की पार्लमेंटचं से एक सेशन घ्यावं त्याच्यात सविस्तर याच्यावर भा भारत सरकारनी काय झालं हे देशालाही सांगावं पार्लमेंटलाही सांगावं आणि त्यातून पुढे काय सरकारच्या मनात आहे ती भूमिका त्यांनी स्पष्ट करावी पण आता पंधरा दिवस झालेत आम्ही सातत्याने भारत सरकार काय निर्णय घेत आहे याची वाट बघतो मॉकड्रिल बऱ्याच ठिकाणी करायचं ठरवलेलं आहे पुणे असेल पिंपरी चिंचवड आणि देशात इतर ठिकाणी कसं लक्ष नाही ठीक आहे मॉकड्रिलची मागणी केली आहे त्याच्यातून काही नुकसान नाही तर मुंबईमध्ये सकाळपासून छापेमारी सुरू आहे मिठी नदीमधील जो घोटाळा झालेला या संदर्भातली आर्थिक गुन्हे शाखे कोणी सगळी छापेमारी सुरू आहे छापेमारी <laughs> खूप वेळा होत असते अनेक छापेमारी किंवा केसेस झालेले आहेत हे तुम्ही म्हणताय हे मी तुमच्याचकडून ऐकते पण अनेक लोकांवर केसेस ही आजही ओपन झालेल्या आहेत असं वाचनात आलं तुमच्याच प्रेसमध्येच आलं की देवकर आपांचे पण केस आज उघडलेली आहे असं आलेलं आहे प्लस आता ही छापेमारी चालली आहे तर कुठल्या संदर्भात ही चालली आहे माहिती नाही पण साधारणपणे गेले अनेक वर्ष हे एजन्सीज त्या बऱ्याच ॲक्टिव्ह आहेत असं दिसतंय आपल्याला चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल म्हटलं की हे आजचा विचार न करता तुम्ही बेचं बीचा पण विचार करा मंत्रबाजी करणे तर याबाबतीत काय म्हणाल की तुम्ही आम्ही देणारच नाही असं म्हणण्यापेक्षा तुम्ही आम तुम्हाला काय हवं असं काहीतरी म्हणा मग एकंदरीत सरकार पुन्हा विमानतळ लादण्याचाच प्रयत्न करतो मला असं वाटत नाही आम आमची भूमिका स्पष्ट आहे सरकार काय निर्णय घेते तर सरकार ठरवेल पण आमची भूमिका आणि शेतकऱ्यांची भूमिका अतिशय स्पष्ट आहे त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारनीच मार्ग काढावा कारण का ॲक्विशन सरकारला करायचं आहे त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारची मला विनंती आहे त्यांना मी पुन्हा पुन्हा म्हणते की माझी विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की अतिशय समंजसपणाने त्यांनी याच्यात बसून शेतकऱ्यांना विश्वास देऊन मार्ग काढला पाहिजे काल तुम्ही कुंभारवड्यांला गेला होता त्यावेळेस एका ग्रामस्थाने बोलताना असं सांगितलं की तुमची देखील त्या ठिकाणी जमीन आहे त्यावरती तुम्ही उत्तर दिलं नेमकं शरद लोक माझ्या संगतीमध्ये देखील शरद पवळे मी तिकडून जात असताना कुठंतरी असं होतं की माझी जमीन आहे म्हणून काय सांगू हो हे बघा आता तर सगळं डिजिटल आहे कोणी तुम्ही इथूनच उठा आणि जाऊन त्या तलाट्याच्या ऑफिसमध्ये जाऊन पूर्ण चेक करा तुम्हाला कळेल कोणाची जमीन काय सगळे बळी ह्या गोष्टी आरोप हे करत असतात आता माझ्यावर दुसरा कुठलाच आरोप कराला नाही म्हणून यायच आहे त्याच्यामुळे ठीक आहे आता मला गंमती वाटते अच्छा या बुरा न्यूज मे तो है एक तो बात आणि दुसरी गोष्ट आहे की मला माहिती आहे की तिथे त्याच्यात काहीच तथ्य नाही त्याच्याचमुळे तर मी त्या बाबाला म्हणले ना तो भाऊ जेव्हा म्हणला तर म्हणलं सगळी तुला देऊन टाकते एम टी पेपरवर देऊन टाकते तू घे बाबा मला आनंदच होईल तुम्ही म्हणता आहात की माझी नाही आहे पण इतरही नेत्यांची आहे असं ते ना मला माहिती दुसरे कोणाची याच्याबद्दल मी कसं बोलणार सुप्रिया सुळे सदानंद सुळे रेवती सुळे विजय सुळे शरद पवार प्रतिभा पवार ह्या सहा जणांची नाही आहे ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकते कारण <laughs> का सगळ्यांचं टॅक्सचे कागद निघलं त्याच्यामुळे मला माहिती आहे आता बाकीचे कुणाकुणाची असेल या देशामध्ये मला कसं माहिती असेल मी कोणी तलाठी ऑफिसमध्ये काम करते मी खासदार आहे बाबा माझी काम काय आहे तुमच्या सगळ्यांची सेवा करणं यांना न्याय देणं कर्जमाफी होते का नाही बघणे हमी भाव देणे दुधाला भाव आला का नाही सोयाबीनला भाव मिळाला का नाही हे माझं काम स्कॉलरशिपचे चे पैसे पोरांचे वेळेवर येतात का नाही याच्यासाठी मला निवडून दिलं ना लोकांनी हे आता होत नाही लढते पत्र दिलंय की मुख्यमंत्र्यांकडे चला आपल्याला हे सगळं काम करायचंय कसं असतं की विरोधी पक्ष आणि सत्तेत विरोधाला उगाच विरोध करत बसायचा नाही हे माझं राजकारणी नाही आणि वैयक्तिक तर मी कधीच कोणाबद्दल बोलत नाही माझी एवढीच महाराष्ट्र सरकारला विनंती राहील की महागाई प्रचंड वाढली आहे बेरोजगारी या राज्यात चालली आहे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही खूप गंभीर आणि नाजुकी आहे त्याच्यामुळे मी गेले अनेक दिवस महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना मागणी करते की तुम्ही एक फायनान्शियल म्हणजे महारा महाराष्ट्रातली आर्थिक परिस्थिती महाराष्ट्रामधली सामाजिक परिस्थिती आणि महाराष्ट्रातलं क्राईम जो तुमच्या सगळ्या चॅनलवर वारंवार वाढलेला दिसतो आणि सरकारचा केंद्र सरकारचा डेटा सांगतोय वाढला ह्याच्यावर तुम्ही एक स्पेशल सेशन घ्या एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा आणि या सगळ्यातून जे एक्सपर्ट्स आहेत त्यांचं मार्गदर्शन घेऊन हा राज्य हे पुढे कसं चांगल्या पद्धतीने जाईल याच्यासाठी एकत्र काम करण्याची गरज आहे पुरंदर विमानतळाबाबत तुम्ही आणि उभाटा सुटला तर कुठलाच पक्ष पुढे येताना दिसत नाही स्थानिक नेते पुढे येताना दिसत नाही याबद्दल काय नाही मी स आम्ही तुम्हाला मग नावं देऊनच सांगितलं मी सगळ्यांशी आज सविस्तर बोललेली आहे आणि माझी एवढीच मापक अपेक्षा आहे की आपण सगळ्यांनी मिळून प्रत्येक शेतकऱ्याचा मान सन्मान हा झालाच पाहिजे त्याला कॉन्फिडन्समध्ये घेतलंच पाहिजे आणि त्याच्याशिवाय कुठलाही निर्णय घेऊ नये हीच मागणी माझी आणि समंजसपणा हा आम आम्ही तर शब्द देऊन आलो आहे पोलिसांना की आमच्याकडून समंजसपणानेच सरकारनेही तसंच वागावं तेवढीच अपेक्षा नाही